राष्ट्रीय मानवाधिकार सुधार संघटन यांचं कार्यालय दिल्लीमध्ये आहे आणि महाराष्ट्राचं प्रदेश कार्यालय आपल्या खामगाव शहरामध्ये होत आहे. आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग सुधार संघटन, प्रतिभाताई जगदाने आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. ताई, तुमचा थोडक्यात परिचय सांगा.
मी प्रतिभा जगदाणे, नॅशनल ह्युमन राईट महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष.
तुम्ही आतापर्यंत कोणती कोणती मानवाधिकार आयोगाच्या माध्यमातून कामं केलेली आहेत?
सर, मानव आयोग अधिकार म्हटल्यानंतर आपल्याला आयोग तर काही कामं आपल्याला आणणार नाही, पण जे जनता आपल्याकडे छोटे मोठे लोकांचे जे कामं होत नाहीत प्रशासनाकडे किंवा हिंमत करत नाहीत लोकं करण्याची, ते कामं मी करते की जेणेकरून गरिबापर्यंत न्याय पोचतील माझे.
बरं, तुम्ही मानवाधिकार आयोगामध्ये येण्याचं कारण काय किंवा कशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये आलात? म्हणजे तुमच्यासोबत काही असं घडलेलं आहे काय किस्सा की ज्यामुळे तुम्ही याच्यामध्ये एंट्री घेतली?
एक सांगू का तुम्हाला, म्हणजे पर्सनल लाईफमध्ये तर मी कोणाला हे नाही, इन्फेअर नाही करू देत, पण माझ्यासोबत जो म्हणजे लहानपणापासून आई वडिलांकडूनच जो ऱ्हास होतो ह्युमन राईट्सचा, मानव अधिकाराचा, तो माझ्यासोबत स्वतः 15व्या वर्षी लग्न करून देणे, नंतर जीवनामध्ये जे काही आले की एखादी लेडीजनं आत्महत्या केल्या असत्या, पण मी स्वतः स्वतः शिकली, MCom केलं, मुलाला IIT engineer केलं, स्वतःचं पूर्ण अस्तित्व तयार केलं आणि ते कोणासोबत घडू नये, कारण की आजकाल मुलींना काही झालं की आत्महत्या करणे, घटस्फोट घेणे, हे मी न करता मी संघर्षातून स्वतःला घडवलं. मी अभिमान नाही करत, मला स्वतःला म्हणजे खुद को इतना कर बुलंद की खुदा भी आके पूछे बोल बंदे तेरी रजामंदी क्या है, अशातलं मी केलेलं आहे. आणि म्हणून मी मानव आयोगामध्ये जास्तीत जास्त महिलांना, पुरुषांना, सगळे मानवाधिकारामध्ये सगळे येतात, यांना न्याय द्यायचा प्रयत्न करते की हे अनुभवातून आलेलं आहे सगळं मला.
बरं, आजपर्यंत तुम्हाला इतके वर्ष झाले तुम्ही काम करताय, असं कोणतं मोठं प्रकरण की ज्याच्यामध्ये तुम्हाला त्रास झाला आहे, म्हणजे काय नेमकं प्रॉब्लेम काय काय येतं त्याच्यामध्ये, चॅलेंजेस काय असतात?
चॅलेंजेस सर एक असं असते की ज्यावेळेस प्रकरण आपल्याकडे येते तर आपल्याला माहीत नसते ते लोक खरे आहेत की खोटे आहेत. मग पहिले तो स्टडी की आता नागपूरचं एक प्रकरण माझ्याकडे मुलीनेच आईला मारलं, हे प्रकरण ज्यावेळेस आलं तर नागपूर आयुक्त आडे सर आहेत, पहिले ते खामगावला की कुठेतरी होते ते सर एवढ्याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तिथे मी गेली तर मी ते 3 मिनटं म्हणजे 15 सेकंदात ते काम त्यांचं करून दिलं मी. आपल्याला चॅलेंज असते प्रत्येक. आणि एक आहे माझ्या कामामध्ये पोलीस प्रशासन आहे हे अत्यंत छानरित्या मला मदत करतात. कुठेही मी गेली तर मला कधी अडचण आली नाही.
बरं, तुमचा आता भविष्यात लोकांसाठी काय प्लॅन असणार आहे मानवाधिकारच्या माध्यमातून?
सर, माझं तर मला पहिले ज्या विधवा महिला आहेत किंवा ज्या समाजाकडून कंटाळलेल्या महिला आहेत यांच्यासाठी मला काहीतरी रोजगार संधी उपलब्ध करून देणं आहे, हे मेन आहे माझं. दुसरं की जे लोकांपर्यंत जे आता प्रत्येक घरामध्ये मानव अधिकाराचं हनन होत आहे, पण याच्यामध्ये लोकांना समजत नाही आपलं हनन होत आहे म्हणून. भावाभावामध्ये, प्रॉपर्टीमध्ये, मुलींना आईवडिलामध्ये. मग याच्यासाठी मला मुलींना जागृत, बायांना जागृत करणं आहे, लोकांना समजून सांगणं आहे की मानवाधिकार म्हणजे काय असते. याच्यासाठी मी काम करणार आहे सर.
महाराष्ट्रातील जनतेला, खास करून जे पीडित लोक आहेत, नागरिक आहेत, महिला आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
मी संदेश त्यांना एकच देऊ इच्छिते सर की आता घराघरामध्ये ड्रिंक करतात माणसं, त्या महिला संपलं आमचं. नाही सर, हे शक्य नाही, कारण नारी शक्ती अफाट आहे. फक्त हिंमत करून जर कामं केले तर महिला हारत नाही. आणि सुरुवातला तर मी एक करणार आहे सर, आता फडणवीस साहेबांना भेटायला मी जाणार आहे. PRO letter माझा आलेला आहे आणि साहेबांना एकच म्हणणार आहे मी की फक्त पोलीस प्रशासनाला आम्हाला मदत करायला लावा. बरोबर आहे ना सर? कारण पोलीस प्रशासन कधी कधी मी नसताना जे जातात माझे कस्टमर किंवा माझे मेंबर, त्यांना एवढी हेल्प नाही होत त्यांच्याकडून, पण मी गेल्यानंतर त्यांची मला हेल्प करतात ते. तर सर्वांसाठी सगळ्यांनी सारखं काम करावं हे माझं पोलीस प्रशासन म्हणजे हंबल रिक्वेस्ट आहे त्यांना माझी की प्रत्येक जनतेला मदत करा, कारण सगळे समान पाहा. कारण बाबासाहेबांना कायदा सर काढताना जो ह्युमन राईट काढला, मानवाधिकार काढला, त्याच्यामध्ये त्यांनी विचार नाही केला की हा स्त्री पुरुष आहे असं काहीच नाही. मानवाधिकार मानवाधिकार हेच फक्त पोलीस प्रशासनामध्ये एकच हे आहे म्हणणं की तुम्ही प्रत्येकाला मदत करा, कारण जेणेकरून हिंमतवाले लोक करू शकतात. ज्यांना हिंमत नाही ते आत्महत्या करतात, दुसरं काय आहे जगामध्ये? आणि जगाचा अधिकार तर प्रत्येकाला कोणी दिला नाही, देवापासूनच घेऊन आलेला आहे आपण.
बरं, तुम्ही मगाशी बोलताना असंही म्हटलं होतं की तुम्हाला भरपूर अधिकाऱ्यांनी साथ दिलेली आहे, तर तुम्ही त्यांचं नाव सांगू शकता की त्यांनी कशा कशा प्रकारे तुम्हाला मदत केली?
नक्की नक्की सर. भुसावळला माझ्याकडे एक प्रकरण आलं होतं सर, एका लेडीजचं एका वरलीवाल्यांनी घर जाळलं होतं. तेथे मध्ये SPनी, भुसावळच्या SPनी मला खूप मदत केली. 25 PSI त्या मुलींच्या बाईच्या घरी पाठवले आणि अर्ध्या घंट्यात तिची 10 दिवसानंतर चौकशी करून न्याय दिला तिला. नंतर आडे सर नागपूरचे, एक मेंढे मॅडमचं प्रकरण होतं, त्यांनी त्या पोलीस स्टेशनला बाबासाहेब आंबेडकर पोलीस स्टेशन नागपूर तिथे ती केस होती, तर त्यांनी ती केस म्हणजे ढिली करून टाकली होती. पण ज्यावेळेस मी गेली त्यांनी 1 घंट्यामध्ये त्याच्या मुलाला उचलून आणलं आणि तिला पण न्याय दिला. खूप छान आहे पोलीस प्रशासन. आणि खामगावातलं तर म्हणजे माझे सगळेच फ्रेंड जे पोलीस स्टेशन आहेत हे अत्यंत चांगले आहेत की मला गेल्याबरोबर सांगा मॅडम काय काम आहे, आणि 2 मिनटात काम करून देतात माझं, बसू देत नाहीत मला. खामगावमध्ये, बुलढाण्यामध्ये पण तसंच आहे. म्हणजे बुलढाणा जिल्हाच चांगला आहे पोलीस प्रशासन. माझा अनुभव आहे हा स्वतःचा.